मित्रांनो, कधी कोण कोणाच्या प्रेमात पडेल काही सांगता येत नाही. प्रेमात येऊन माणूस कोणतीही सीमा पार करायला तयार असतो. एका सासूच्या प्रेमात पडलेल्या जवायाने संपूर्ण गावाच्या समोर तिच्यासोबत लग्न केलं आहे. बिहारमध्ये ही घटना घडली असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. मित्रांनो, काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. बिहारमधील बांका येथील ही घटना घडली आहे. या ठिकाणी राहणारी एक व्यक्ती आपल्या सासूच्याच प्रेमात पडली आहे. मग या व्यक्तीने थेट सासूसोबत लग्न केले. संपूर्ण गावासमोर सासूच्या मांगेमध्ये भांग भरून, कुंकू भरून या व्यक्तीने लग्न केलं आहे. जावाई आणि आपल्या बायकोचे प्रेम असल्याचे कळताच सासऱ्यानेच आनंदात या दोघांचे लग्न लावून दिले आहे. या व्यक्तीने सासूसोबत लग्न केले हे संपूर्ण गावाने देखील स्वीकार केले आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की जावाई आणि सासू संपूर्ण गावाच्या समोर गर्दीमध्ये उभे राहिले आहेत. या व्यक्तीचा सासरा देखील या ठिकाणी उभा राहिलेला दिसत आहे. गर्दी बघून नेमकं या ठिकाणी काय चाललं आहे हेच कळत नाही. त्यानंतर हळूहळू समजते की सासराच आपली पत्नी आणि जावाईचे लग्न लावून देत आहे. गावकऱ्यांसमोर जावाई आणि सासूच्या मांगेमध्ये कुंकू भरले आहे. जावाई आणि सासूच्या मांगेमध्ये कुंकू भरल्यानंतर गावातील सर्व महिला, लहान मुलं आणि इतर लोक टाळ्या वाजवतात. अशातच एक महिला म्हणते, याचा व्हिडिओ बनवा. गर्दीमधील एका व्यक्तीने या अनोख्या लग्नाचा व्हिडिओ तयार केला असून तो सोशल मीडियावर शेअर केला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून प्रचंड व्ह्यू या व्हिडिओवरती येत आहे.